नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ठाकरेंचा शिंदेंना पहिला मोठा धक्का, तो खासदार आता पुन्हा परतीच्या मार्गावर. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, 2022ला एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांबरोबर बंड केलं, तेव्हा त्यांच्याबरोबर शिवसेनेचे अनेक नेते शिंदेसोबत गेले. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागोमाग एक शिंदे गटात सामील झाले. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसत आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरे गटात परतण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशात काही पक्षांतर होताना दिसत आहे. महाविकास आघाडीतील पक्षाचे नेते महायुतीत सामील होताना दिसत आहे. अशातच आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होत आहे. कारण खासदार हेमंत गोडसे पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे, तशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. खासदार हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात आल्याची चर्चा होत आहे. त्याला कारण ठरलं आहे ते ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी जाहीर सभेत केलेला गौप्यस्फोट. गेल्या अनेक दिवसांपासून हेमंत गोडसे मिलिंद नार्वेकर यांना भेटत आहे. हेमंत गोडसेकडून नार्वेकर यांच्यामार्फत ठाकरे गटात एंट्रीचा प्रयत्न सुरू आहे, असा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला आहे. त्यानंतर गोडसे ठाकरे गटात येणार का? हेमंत गोडसे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्यही ते राहिले आहेत. नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य होत त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. 2014ला ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. 2019ला ते पुन्हा एकदा खासदार झाले. दरम्यान शिवसेनेत येण्याआधी ते मनसेचे पक्षाचे सदस्य होते. नाशिकच्या राजकारणात त्यांना मोठं प्रस्थान आहे. त्यामुळे गोडसे जर ठाकरे गटात आले तर महायुतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, तर ठाकरे गटांना मात्र बळ मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, हेमंत गोडसे ठाकरे गटात येणार का? याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.